चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात. अंबाबाईचा बघाया न्यारा थाट, अंबाबाईचा बघाया न्यारा थाट, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात. दागिने घेऊन येणार ग कोल्हापूरचा सोनार ग, दागिने घेऊन येणार ग कोल्हापूरचा सोनार ग. अंबाबाईचा बघाया न्यारा थाट, अंबाबाईचा बघाया न्यारा थाट, आले ग अंबे तुझ्या दारात, आले ग अंबे तुझ्या दारात. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात. पुण्याचं माळी येणार ग आंबेला फुलहार आणणार ग, पुण्याचा माळी येणार ग आंबेला फुलहार आणणार ग. हात जोडूनी कराया भक्ती पाठ, हात जोडूनी कराया भक्ती पाठ, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात. अंबेचा पुजारी येणार ग पहाटेची आरती करणार ग, अंबेचा पुजारी येणार ग पहाटेची आरती करणार ग. महापूजेची घेऊन हाती ताट, महापूजेचे घेऊन हाती ताट, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात. चांदण चांदण झाली रात, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात. तुळजापुराचा हलवाई येणार ग नवरंगी मिठाई आणणार ग, तुळजापुराचा हलवाई येणार ग नवरंगी मिठाई आणणार ग. आई अंबेचा प्रसाद मिळणार आज, आई अंबेचा प्रसाद मिळणार आज, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात.
चांदणं चांदणं झाली रात, चांदणं चांदणं झाली रात, भक्त आले ग आंबे तुझ्या दारात, भक्त आंबे ग आंबे तुझ्या दारात. अंबाबाईचा बघा या न्यारा थाट, भक्त आले ग आंबे तुझ्या दारात.